लाईनमन, दोन्ही साईडचे लाईनमन खुर्च्यावरचे बाजूला बसा, प्लेअरसाठी आहेत खुर्च्या.
2 पॉइंट. पुन्हा एकदा. पुन्हा एकदा चढाई, 9 नंबरची चढाई. क्या बात है, जबरदस्त. 9 नंबरचा फाईन रेडर आपली चढाई घेऊन, खतरनाक चढाई. 9 नंबर वापस जळगाव संघाचा आपल्या दालनामध्ये वापस. पुन्हा एकदा श्याम गायकवाड याची चढाई. हा, सुंदर पकड, single point, point to point match. खुर्च्यावर बसा रे, स्पेशल ऑफर आहे भाऊ. कुठे मानवचे पप्पा? पाणी मारून घ्या एकदा. काही येईल राग नाही तर तू म्हणता मानवचे पप्पा म्हणा, मानवच्या पप्पाला याचा राग, त्या राग यायचं कारणच नाही. सरपंच आहेत ते, सगळ्यांना सांभाळावं लागते. विजूभाऊ शिंदे यांच्याकडून 3च्या बुगेस 101 रुपये. Do or die, third raid. Third raid. आहा, उठा ले जाऊंगा तुझे मैं डोली में. क्या बात है, किसी ने देखा तो नहीं? मोहित काळे जर 3ची बोगी नेली तर मगाचे 201 रुपये मी विजय भाऊ वापस परत केले, डबल 200 ते तेच वापस येत माझ्याकडे येतील बहुतेक. मोहित काळेची काय पकड केली का पॉईंट नेले? पॉईंट आणले दोन तर त्याला 201 रुपये. मोहित काळे या खेळाडू क्षमता आहे. नाही नाही.
3.
पुन्हा एकदा.
बढिया बेटा, बढिया बेटा. Single point.
Do or die.
<laughs>
इकडे पाय गोपी बोलते.
ओमला आता 101 रुपये त्याच्या काकातर्फे पकडीला आणि ओम गायकवाडचा झिंगालाला. नागोराव गायकवाड को ओमला 101 रुपये. क्या बात है. ओम रूप धोनी. अरे बाप रे, गजानन गायकवाड वारे. कम ताकद मरने की निशाणी, पण डेंजर धरतात. पुन्हा एकदा मारते मारते. पुन्हा अयुब शेख याची चढाई.
आपल्यावर का आणू दे आपल्यावर.
पुन्हा एकदा दुधाळा संघावर चढाई सुरू आहे. 6 नंबरचा जबरदस्त चढाई, पण दुधाळा काय व्हेरी डेंजर डिफेन्स, खूपच खतरनाक डिफेन्स आहे त्यांचे. जगात जर्मनी, भारतात परभणी, ज्याले नाही कोणी त्यांचा परभणी. छातीला माती लावून खेळणाऱ्याचा खेळ म्हणजे खेळ कबड्डी. करळे मामा कोण्या जरी कोपऱ्यात दिसले असतील त्याला घेऊन या. पुन्हा एकदा 3 नंबर.
हा, आपल्या गावची ती झाली जळगाव. हो, ते बारीक बारीक ते मोठा लेकर. <laughs>
पुन्हा एकदा
नाही रे, झाला आता.
<laughs>
हो.
क्या किया, क्या किया, क्या किया. Single point.
Shyama चाललेला आहे रेवर. श्यामाचे पप्पा इथं बसलेले आहेत.
डोर आहे पाटील. अरे मस्त रे श्याम भाऊ. श्याम गायकवाडला पुन्हा 101 रुपये नागोराव गायकवाड यांच्याकडून. धोनीला 101, श्याम गायकवाडला 101. आणि ते कोणती तीनची बोगी मोहित काळेनं अजून दिली नाही. विजूभाऊ यांच्याकडून बलवटे 201 रुपये. आणि हे 100 कोणाचे आहेत? पुन्हा एकदा काय झालं?
मॅचचा आनंद घ्या. पुन्हा एकदा. आहाहा. वारे तुझी चिमणी उडाली भुरभुर, माझा पोपट सटकला. क्या बात है. पुन्हा धोनी, 7 नंबर. महाराष्ट्राच्या रांगड्या मातीचा खेळ, खेळ मर्दांचा खेळ कबड्डी. छातीला माती लावून खेळणाराचा खेळ म्हणजे खेळ कबड्डी. महाराष्ट्रीयन डार्वी. जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है. विजयभाऊ शिंदे यांच्याकडून 3ची बोगी लावणाऱ्यास 101 रुपये. विजयभाऊ शिंदे यांच्याकडून 101 रुपये. पुन्हा एकदा. पुन्हा एकदा मोहित काळे. 2-3 पॉईंट नेले तर मोहित काळे याला विजयभाऊ काळे यांच्याकडून 201 रुपये. विजयभाऊ शिंदे कडून 101 रुपये. तीनची बोगीने. अरे वा, अरे वा, सुंदर पकड.
6.
आपण कोणाची सहा इथं?
पुन्हा एकदा. हो, 101 रुपये विजय शिंदे यांच्याकडून 300 बोगी नेणाऱ्यास. बघा, ओम आहे, श्याम आहे आणि त्याचे पप्पा पण आहेत. वा, याले म्हणतात कबड्डीचा क्रेज. आणि त्याचे काका पण आहेत. त्याने इनाम लावले, माझ्या शेजारी बसेल ते. हो. नागोराव गायकवाड यांच्याकडून. एरिया आपल्या पोराला आपणच मोठं करायचं. हे नवीन पॅटर्न आलेला आहे. पुन्हा एकदा. हो, आपण हरियाणावाल्याला चेअरअप करतो ना, आपले मस्त घालतो. आपली माती, आपली माणसं. Do or die, third raid.
याले म्हणतात पकड. Do or die, third raid. आणि ओम गायकवाड उर्फ धोनी, धोनीची चढाई, मस्त पकड, super tackle, 2 point, point to Jalgaon. पुन्हा एकदा जळगाव संघाची चढाई. पुन्हा एकदा half time.
Half time, half time.
Vijubhau Shinde यांच्याकडून 101 रुपये तीनची भोगी मारणाऱ्यास. पुन्हा एकदा जबरदस्त चढाई, 101 रुपये तीनची भोगी मारणाऱ्या विजूभाऊ शिंदे यांच्याकडून. पुन्हा एकदा. पुन्हा एकदा. पुन्हा एकदा. परत एकदा चढाई. पुन्हा एकदा. परत एकदा चढाई, 10 नंबर. विजूभाऊ शिंदे यांच्याकडून तीनची भोगी मारणार 101 रुपये. 7 नंबर. Do or die जाणारी आता दुधाळा संघाकडून. हा.
Do or die.
Do or die.
चला चला चला, लाईन पण होल्ड, चला चला, बाकीचे बोलू नका, बाकीचे कोणी बोलू नका. बाकीचे बाहेर व्हा, ते बाकीचे सगळे बाहेर काढ. कार्तिक कार्तिक, बाकीचे बाहेर काढ, ते सगळे काढ बाहेर. चला, दोरीच्या बाहेर व्हा सगळे बाहेर. तिथे फक्त खेळाडू राहतील, बाकीचे कोणी नाही राहणार.
मॅच चालू करा.
डोर डाय, डोर डाय.
डोअर डाय
वाद घालू नका रेफरी.
चालू करा.
मॅच चालू करा.
Do or die. पुन्हा एकदा.
वा रे वा, काय कॅच केली वा,
सिंगल पॉइंट. क्या कॅच है.
कशी धरली तगडी.
सुंदर पकड, super tackle, 2 point, point 2. पुन्हा एकदा.
मस्त असा सामना चालू आहे. लप करे बाल्या.
Single point.
Oma Navghare Pendal जवळ या. दोन मामा तुम्हाला शोधत आहेत.
मोहित काळे 201 रुपये आणि विजूभाऊ शिंदे यांच्याकडून 101 रुपये. तीनची बुगी नेली तर. 2 पॉइंट. मोहितच्या सुपर रेड साठी 100 रुपये. विशाल बकाल आणि विजूभाऊ शिंदे यांच्याकडून सुद्धा सुपर रेड साठी 101 रुपये. किती येतं? 2 पॉइंट. शेवटचे 5 मिनिट. स्कोर आहे
दुधाळा 11, जळगाव 16.
दुधाळा 11, जळगाव 16. आणि जळगावला या मॅच मध्ये करो या मरोची स्थिती, नाही तर घरचा रस्ता मोकळा. अवघड जागेचं दुखणं हो.
क्या बात है, ये मॅच नहीं है, सुपरा है, सुपारी है ये. जळगावला ही मॅच जिंकावीच लागेल. काळाची गरज. आठ रे मोहित. ये खेळाडू शांत संयमी, कार्यक्रम एकदाच. किती झाला? ये कर सकता है मोहित. एकदा मोहित साठी टाळ्या वाजवा. गावचा असला मग काय झालं?
चालू सामन्याचे शेवटचे 4 मिनिट.
बघा तो आता ये शिंदे साहेब.
वा रे वा, वा रे वा.
आठ रे दोन. काय करायचं? दुधाळ्याची संघ जर विजय झाला तर गणपत काळे माजी सरपंच यांच्याकडून 5. पुन्हा एकदा जबरदस्त. आणि हाच तो मोहित काळे, <laughs> सगळ्यांना मोहित करणारा.
चला चला बोलतो ना, चला.
4 पॉइंट.
चला बाकी एकची आघाडी एकची पिछाडी.
आणि बघा हे खेळ है, खेल Kabaddi. ये मॅच नहीं, ये सुपडा है.
आज का एवढा आला?